अगदी सकाळी 2:30 वाजता उठून चूल पेटवलेली आहे आणि आता इथे 15 शेराचा घाटा शिजवणार आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये गव्हाचा चीक, वाटलेली ज्वारी आणि तांदूळ यांचं मिश्रण घातलं. घाटा खूप हलवावा लागतो, म्हणजे यात गाठा वगैरे काही होत नाहीत. सकाळी 6:30लाच बिबडे थापायला सुरुवात करतात. सगळ्याजणी जमतात आणि बिबडे थापतात. अगदी मेहनतीने आणि स्वच्छतेने सगळी कामं होतात. एकमेकीच्या अर्ज्या पडज्या केल्या जातात, म्हणजे सगळ्यांचे एकेका दिवशी असे बिबडे थापतात. आमची हर्षिता ओलं बिबळं खात आहे. खाटवर धोत्रावर बिबडे वाळत घालतात. दुपारी बिबडे सुकल्यानंतर त्यावर उलट बाजूनी पाणी मारतात आणि हे बिबडे काढतात. ओले बिबडे खायला खूप छान लागतात. बिबडे संध्याकाळी सुकल्यानंतर 10-10च्या गड्ड्या बांधतात. कोठीमध्ये 1 वर्षासाठी भरून ठेवतात. हे बिबडी खानदेशमध्येच बनवतात आणि खूपच टेस्टी असतात.